मित्रांनो, कोकणातलं सोनं म्हणजे काजू.
हम्म घेताय.
मोहर यायला लागलाय, म्हणजे काही एक पंधरा वीस दिवसामध्ये किंवा एक तीस दिवसामध्ये आपल्याला ओले काजू भेटतील. चला, या व्हिडिओची सुरुवात अशीच करतो आहे आणि आपण चालू करूया आपला व्हिडिओ ॲक्च्युअल. सकाळी साडेसहाची वेळ आहे.
सकाळ सकाळच कामा करता बाय आमचा.
आपली बाय करते काय करते ते बघूया.
काय कामा करत गो बाय?
झाडू मारते.
झाडू मारत की झाडू मारत?
झाडू मारते.
झाडू मारत, खळा साफ करत.
हा.
सरळ तरी मार झाडू. हा, इकडे बघ. थंडीचे दिवस आहेत रे बाबा. गाठो चांगलंच पडलो.
हम्म. आता तो तीन चार दिवस असोच आहे.
इंजर्ड.
मधी जरा लयच गरम होईल.
त्या पट्टीवर एकटाच खेळत बसला, जावं कुळावला. पट्टी पण चिपकता.
आपटला आपटला आपटला. अभ्यास कर. एक दोन.
आता बघ असं शांत बसला लगेच. पट्टी देते का? पट्टी देते.
खय गेली?
ती होते द- दप्तराच्या मागे बघ.
पटकन ओढू दे, हे होणार नाही. वरतं पण जरा. आता तू गेलस, आता तू मेलस, माझ्या हातून तू मेलस.
पाडला सगळा.
तू आता मेलस, माझ्या हातून मेलस तू ये आता.
आवाज कर, आवाज कर, पॅक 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 कर, आवाज कर. ए परत कर, परत कर. ए, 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 ए. आवाज कर. ए, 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 ए.
भूक लागली अरे.
कर.
घे घे, पाणी ओतून ठेवलंय.
ए, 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 कर. अगो कर गो.
खाल्ली.
हाताने दात होते साफ होतील.
किटाणू राहतात तसेच, मग जात जाणार लवकर.
कसे साफ होतील?
कधी?
कोळस कोळसो घे मग, आम्ही कोळसो वापरायचो लहानपणी.
काय देव.
होय, विचार आजीला.
क आता गरम असेल.
को अरे तो अं, बाहेर काढलेलो असतो ना कोळसो, तो वापरायचो आम्ही मशरी लावूक.
नको.
यांका खोटा वाटता.
कोलगेट लावलं, ब्रश घेऊन ये ना खाली. किटाणू राहिले ना तर तुझेच सगळी हालत खराब होणार. किती वेळ आता एक एक नाटकं करत बसायचं ते.
एवढी थंडी लागता?
तवा गरम आहे. हा, लय दारात येऊ नको. ताई, तू ब्रश केला? काय म्हणत नाही.
आजी पाणी
साधं सिंपल जीवन.
हं?
पाणी
हा माझा भाचा, ही माझी पुतणी.
बाटली आहे बघ बाजू.
नाश्ता करतात शाळेला जायच्या अगोदर.
थांब देते मग, काकाची बाटली आहे ना, धुवून देते. एक पाणी तापलेलं आहे, तापलं आहे एक.
हम्म.
हम्म
झाकून ठेवा.
ढाकून ठेवा काय तुझ्या बापसाचा राजा, ढाकून ठेवा.
लवकर लवकर करा. बघ आता, बघ आता, बघ आता, तूच बघ. हा, सगळा सांगित माझ्या पायाजवळ आणून ठेवा म्हणता.
ढाकून ठेवा.
त्याच्या बापसातलं राज्य लवकरच त्याच्या बापसाचे सगळा म्हणजे माझ्या पायाजवळ आणून ठेवा. जा पाणी ठेवते, चल. हे भरून दे दोन्ही, हे दोन्ही भरून दे. आणि कपडे घेतले तुला काय पहिलं बोललेले? पहिले पहिले कपडे आपले घ्यायचे स्वतः. उठ. चल कपडे घे, चल चड्डी बिडी घेऊन ये.
ऊन पडायला.
थांब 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 थांब.
फट्टू चमनगुटी अब्बिट गीतू साली.
आपला हा एरिया झालाय सपाट, साफ करून झालेला आहे.
पाणी पिता.
गडगा पडलाय, करायला लागेल. तिकडनं एक अननस वर आलाय या दोन दगडाच्या मधनं. हा बघताय ना, हा बघा
आपल्या मुलीला काय बघे
चाफ्यावर फूल. आता काय सीझन निघून गेलो चाफ्याचो, सोनचाफ्याचो.
येतात आता होती मध्ये.
नाही सध्या तर नाही काय. एक काळी मिरी वर चढली आहे. झाड. माती आणि धोंड्याचा अभ्यास करतो.
गणिता करता.
गणितात ताच बोललोय, माती आणि धोंडे. थंडी लागते भरपूर आहे, सकाळचा वेळ आहे म्हणून चुलीसमोर बसून अभ्यास करतोय. बाबा काय अभ्यास करतो ते तर बघूया याचा. काय गणिता मांडला ना, लय गणिता मांडला ना रे बाबा, याला कळत नाही कैची गणितात ती. बाप रे किती विचार करता. मेलो आर्मस्ट्रॉंगच तो. <laughs>
ये इकडे चल.
एका काय आला
काय म्हण काय म्हणतात.
दे दे का काहीतरी दे.
लाईट गेली.
हा <clears throat> काय चपाती?
हम्म, बघ आता त्यांची गंमत. ये. हम्म. हा ये ये. ठेवलं ठेवलं ये. माझे हे मेलं दुसरं इकडं खाऊन.
तो म्हणता दगड मी खाणार, मी खाणार, मी खाणार.
मांजूर गेला तिकडे मेला.
धोका आला बघ.
एक किलो बघा बघा, एक किलो येता पण तो मधी अडकता.
बाजू खायचा. आई ते वेला लावून पाणी घालायचं.
आणि आपलं बेल बघ किती मस्त झालं.
हम्म, बघितलं.
चहा घे.
ही बघ, ही आहे ना, ही त्या कावळ्यांना पण खायला देत नाही, अशी बाई आहे ही आमची.
हम्म.
बाय आमची वृक्षारोपण करते. वृक्षारोपण नाही, पाणी घालते सगळ्या झाडांना. आणि आमच्याकडे पालक भरपूर आहे. ही बघा, ही पालक. <coughs> पालक नाही, भांबूड आहे तो. भांबूड ना ह्यो?
जांभूळ अरे चल.
सकाळची चाय चपाती. म्हातारीला आमच्या
वाफ येते वाफ.
झाला.
कोरी चाय आणि चपाती खायला आवडते.
चाय मधनं पण वाफ येते. याच्यात पण चाय आहे हा.
बघा कशी खाते मजेत,
मध्ये चाय तिका पिऊक लागता.
हम्म.
फुल एन्जॉय करते चाय आणि चपाती.
गेला, घेऊन गेला कावळा. ह्या काय आहे?
पट्टू.
ही शाळेचा ड्रेस, शाळेचा ड्रेस.
पट्टो. आणि ते हे काय? आणि इकडे काय डोक्यावरती काय बांधलं? टाय बांधलं की काय गेलं?
रिबिना, रिबिना ती.
काय नाही, ती रिबीन काढता, त्याचे केस उगवत येत आहे.
उगून दे.
आता नाश्ता बिष्टा काय झाला ना सगळा? हा हम्म. आता काय करूच नाही ना? हा.
दोन एनी बांधूक लागतील त्याचे.
हम्म.
दोन एनी बांधे.
शनिवारचं बो बांधतो.
शनिवार तो बो बांधत. अरे वा. बशी गेली आता स्टीलची प्लेट आली. बशी खाई गेले कळत नाही.
आजी भाजी आहे.
नाही.
आई इंग्लिश आई अश्विनी ढाके आई.
lavakar lavakar
हे तू खाते तर खात आणि जाऊन झोप जा.
सगळ्या गोष्टी संपल्या इथे ठेवल्या होत्या ना, सगळ्या गोष्टी संपल्या.
पोरा पण चालली आता.
अंधश्रद्धा समजा, काही समजा.
लय चरबी आहे, लय चरबी झाला बघ, केवढी मत झाली आहे बघ.
मस्त मजबूत झाली आहे.
<laughs> खाऊन खाऊन लय चरबी झाली. लय असे धरू धरू, तुडव तुका, तुडव तुडव अशी धरू. धर गो, चाव धर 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 धर. चावताच नाही, त्याका माहिती आहे. तू तू माका मार.
हात बघ कसे हे करता बघ, बाहेर काढ म्हणता हात.
धर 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 धर.
नाही, नको म्हणता हात.
ढकल. लय मारीन म्हणता मी. धू असं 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 धरून तितकं तुडवीन. अगं माझी कुत्री आहे ती, कुत्री आहे, कुत्री ती.
अच्छा
शहाणी पोरगी आहे ती माझी, शहाणी.
आया.
जा आता हिरोईनी पळ.